गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या कोकण विभागीय पदाधिकाऱ्यांची सभा शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण येथे संपन्न झाली. राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेच्या शासन निर्णयास विरोध करण्यासाठी न्यायालयात जाण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. कोकण विभागातील सर्व जिल्हा व तालुका पदाधिकाऱ्यांच्या सहभागाने संघटनात्मक कार्यशाळा चिपळूण येथे आयोजित करण्याचे नियोजन करण्यात आले. सदर बैठकीत संघटनात्मक विविध विषयांवर चर्चा झाली. या सभेला शिक्षक समितीचे राज्य पदाधिकारी अंकुश गोफणे, राज्य कार्यकारिणी सदस्य दादा जांभवडेकर, सचिन मदने, कोकण विभाग प्रमुख बळीराम मोरे, रत्नागिरी जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे, सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष विठ्ठल गवस, रत्नागिरी जिल्हा नेते दिलीप महाडिक, जिल्हा शाखा सल्लागार नरेंद्र उकसकर, जिल्हा सरचिटणीस संतोष पावणे, रत्नागिरी जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढीचे संचालक सुनील दळवी, माजी जिल्हाध्यक्ष नंदकुमार राणे, संतोष वारंग तसेच रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिक्षक समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. अमरावती जिल्ह्यात राबविण्यात येणाऱ्या बदली प्रक्रियेत ज्या शिक्षकांची तीन वर्षे सेवा शाळेत झालेली नाही त्या शिक्षकांना बदलीतून वगळण्यात यावे या मागणीसह पेसा क्षेत्रात कंत्राटी पद्धतीने नियुक्त केलेल्या शिक्षकांचे सप्टेंबर ते नोव्हेंबर या महिन्याचे वेतन काढण्यात यावे असे निवेदन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा अमरावतीच्या वतीने पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ला प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी अरविंद मोहरे यांना देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष अजय पवार, जिल्हा सरचिटणीस शैलेंद्र दहातोंडे, राज्य प्रसिद्धी प्रमुख राजेश सावरकर, माजी सरचिटणीस संभाजी रेवाळे, भातकुली तालुकाध्यक्ष उमेश सुनकीकर उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वर्धा जिल्हा शाखेचे त्रैवार्षिक अधिवेशन व शिक्षक मेळावा आज मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी शिक्षक समितीत प्रदीर्घ काळ सेवा केलेल्या शिक्षक बांधवांचा सत्कार करण्यात आला. तसेच जमनालाल बजाज फाउंडेशन द्वारा घेण्यात आलेल्या ऑलिम्पियाड स्पर्धेत प्रावीण्य प्राप्त करणाऱ्या आर्वी तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा रसुलाबाद येथील विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे माजी राज्याध्यक्ष देवाजी नाना गांगुर्डे यांचे तीन डिसेंबर दोन हजार बारा रोजी निधन झाले. त्यांच्या बाराव्या स्मृतिदिनानिमित्त राज्यभरात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने आदरांजली वाहण्यात आली. दिनांक सोळा ते अठरा डिसेंबर दरम्यान महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य पदाधिकारी हे विदर्भातील नागपूर विभागातील सर्व जिल्ह्यांना भेटी देत जिल्हानिहाय संघटनात्मक कामकाजाचा आढावा घेणार आहेत.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वर्धा जिल्ह्यातील देवळी शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी बीएलओ कामातून शिक्षकांना वगळण्याची मागणी निवेदनाद्वारे तहसीलदारांना केली आहे. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख, तालुकाध्यक्ष मनीष ठाकरे, कार्याध्यक्ष रुपेश हारगोडे यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.